ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिव्यांग बांधवांचा बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा. इस्लामपूरमध्ये साखळी उपोषण. सांगली जिल्ह्यातील वाळवा इस्लामपूर येथील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अध्यक्ष बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा देत तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनात इस्लामपूर परिसरातील अनेक दिव्यांग बांधव सहभागी झाले असून त्यांच्या न्यायासाठी सरकारने तातडीनं ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली.
बच्चू कडू यांनी दिव्यांगांच्या हक्कासाठी उपोषण सुरू केल्याने राज्यभरातून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. इस्लामपूरमध्ये दिव्यांग बांधव तहसीलदारांना लोटांगण घालून निवेदन देणार असून सरकारने निवडणुकीत दिलेली आश्वासने पाळली नाहीत म्हणून आश्वासनांची होळी करण्यात येणार आहे. महायुती सरकारने दिलेली वचने फक्त भाष्यापुरती न ठेवता प्रत्यक्षात अंमलबजावणी करावी अशी मागणी या आंदोलनातून करण्यात येत आहे.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज बघायला गेलं दिव्यांगांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे आराध्य दैवत माननीय बच्चूभाऊ कडू हे मोझरी अमरावती येथे संत गाडगेबाबा महाराज यांच्या समाधीस्थळी गेले चार दिवस अन्नत्याग आंदोलन करतायत. या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपूर तहसीलमध्ये सर्व आपण सर्व अपंग असतील किंवा शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपण साखळी उपोषण करतोय. या साखळी उपोषणामधचा भाऊंना पाठिंबा देण्याचा उद्देश आहे. भाऊ गेले चार दिवस झालं अन्नत्याग उपोषण करतायत. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, दिव्यांगांचं विधवांचं मानधन असेल, पेरणी ते कापणी एम आर जी एस मध्ये घालण्याचा विषय असेल किंवा दूध भेसळ रोखून दुधाला हमी भाव देण्याचा विषय असेल किंवा शेतीमालाचा हमी भाव असेल, यासाठी कष्टकऱ्यांचे, दिव्यांगांचे, अपंगांचे दैवत चार दिवस झालं अन्नत्याग उपोषणाला बसले. त्याला भक्कम पाठिंबा म्हणून या वाळवा क्रांतिसिंहांच्या वाळवा तालुक्यातून, या क्रांतिकारकांच्या वाळवा तालुक्यातून आम्ही साखळी उपोषणाला सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव सामोरं जातोय. महायुतीनं सत्तेत येत असताना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, पण तो सातबारा त्यांनी कोरा केलेला नाही. दिव्यांगांचं मानधन सुद्धा दिलेलं नाही. त्यांचा जो जाहीरनामा आहे, हा जाहीरनाम्याची आम्ही आज होळी करतो इथं दिव्यांग बांधव. आणि आज आम्ही तहसीलदारांना हे दिव्यांग बांधव शेतकरी दंडवत घालत जात आम्ही त्यांना निवेदन देतोय की शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घ्या, दिव्यांगांच्या व्यथा समजून घ्या. आम्ही दंडवत घालत जातोय आणि या जाहीरनाम्याची आम्ही होळी करतोय.
रोल. अ, जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. अ, दिव्यांगांचे कष्टकऱ्यांचे आराध्य दैवत बच्चू कडू भाऊ गेले चार दिवस झालं संत गाडगेबाबा समाधीस्थळी आमरण उपोषण उपोषणाला बसल्यात, अन्नत्याग उपोषणाला बसल्यात. त्यांना पाठिंबा देण्यासाठी क्रांतिकारकांच्या वाळवा तालुक्यातून अ, दिव्यांग असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, हे दोन दिवस झाले साखळी उपोषणाला बसल्यात. याच्यासाठी आज आम्ही एक आंदोलनाचं स्वरूप म्हणून आज जे भाजप सरकारनं निवडणुकीच्या काळात जो जाहीरनामा प्रकाशित केला होता त्यामध्ये शेतकरी कर्जमाफी सांगितली होती. मुख्यमंत्र्यांनीही सांगितलं होतं की कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, पण तसं काही झालेलं नाही. दिव्यांगांची मानधनवाढ सुद्धा झालेली नाही. या संदर्भात आम्ही अ, त्यांच्या ज्या निवडणुकातल्या जाहीरनाम्याची होळी केल्या आणि दंडवत घालून या तहसीलदारांना निवेदन दिले. आणि ह्या हा गांधीगिरीचा मार्ग आहे, गांधीगिरी करत आम्ही दाखवून देतोय. आणि जेव्हा आमच्या मागण्या मान्य होतील तेव्हा ह्यांना डोक्यावर घेऊ, पण जर मागण्या मान्य नाही झाल्या तर प्रहारची भगतसिंगगिरी काय असते हे आम्ही नक्कीच दाखवू.